तू करतं का पूर्ण इटाचं? हो
इथं झोपतील बघा या तैया त्याच्या इथं झोपतील नाही का?
आ हां. घराचं काम चालू आहे आमच्या. तर काल घर खोललं आम्ही आणि आज ही कौलं गिवलं आहे ते पूर्ण आम्ही इकडे ट्रान्सफर करून राहिले. तर इकडे आता लेबर लोक आहेत, ते सगळे काम करून राहिले. आणि या ठिकाणी आम्हाला तीन रूम, एक किचन, एक संडास बाथरूम काढायचा आहे. तर आजपासून काम चालू झालं. दोन तीन दिवसापासून आम्हाला रेती मिळत नव्हती, रेती आणली आहे, सगळं सामान तर आणलं आहे. आज चालू आहे आमचं हे घराचं बांधकाम.
वरती बसून आहे तो पोरगा आत्महत्या करत आहे म्हणा.
थकली का हो तू? हो थकली काम करून? घाम घेत हा
उचलाचे आज त्या उचलाच्या त्याकडला उचलाच्या.
इथे सिमेंटच्या बॅग आणून ठेवून दिल्या मी शंभर. तसंच गरज तर नव्हती शंभर बॅगाची सुरुवातीला, पण आता घेऊन आलो यार मी. पाण्या पावसाचं कसं आहे सांगता येत नाही, पाणी नाही आला तर गोटा गिटा बनून जाईल ना.
उसको लेके जाएंगे फिर उठा ऐसी भीख मार के रख, वो लेके जाते लेने वाले.
इधर पूरी गल्ली है, इधर भी पूरी गल्ली है.
हाँ, अभी दिख तेरे को दिमाग अभी तक नहीं था.
और ये भाई लोग काम कर रहे हैं अभी इधर. तर सामान असं रणभवन पडलं आहे. आता कुठे जागाच नाही ना घरामध्ये, दोन रूम आहे फक्त. इकडे रेती, सॉरी इकडं विटा आहे ना, सलागी ठेवलं इकडे. सामान असं रणभन आहे वरतं खाली. आता काय आपल्याकडे काय दोनच रूम आहे, आता हे ॲडजस्ट करावं लागते. आता या ठिकाणी कसं आहे, पाणी गिनी म्हणून आम्ही ते सिमेंटच्या बोऱ्यात इथे ठेवून राहिलो आहे. मग हे काम करून राहिले. आणि इकडे भागतं आम्ही माहिती आहे कसं अरेंजमेंट केलं इकडे. दोन बेड लावले, इकडच्या बॅगा इकडे ट्रान्सफर करून राहिलो आम्ही, हे पाण्या गिण्या येईन म्हणून.
हे उचल बरं खालचीवाले जागा होऊन जाते आपल्याला.
हे पाय इकडच्या बॅगा इकडे ट्रान्सफर करून राहिलो. आता इकडे पूर्ण हे टाकलं, ते चालू आहे. झाल्या पुढे बोऱ्या ठेवून. आता एकच रूम राहिली वापरासाठी, ते माहीत नाही कसं ॲडजस्ट होईल. पाहणं कसा ठेवला मा. तर किचनही इथंच आहे आणि बेडरूम बी इथंच. आता तीन चार महिने असेच काढणं आहे बाबा आपल्या मागं. आज चालू आहे गड्डे करणं. तर चार गड्डे झाले करून करून म्हणजे चालू आहे करणं. गड्डा ऑलरेडी बनला आहे वाटतं इथं,
गड्डे बनवून फोटो काढते आणि तिथे
ऑलरेडी बनवून आहे.
नाही जास्त बनला नाही असा.
एका फोटो काढून गड्डे ते तयार झाले.
आज आहे तिसरा दिवस गड्डे खांदाचा. पहिल्या दिवशी आम्ही सिमेंट, लोहा, रेती सगळं आणलं. त्यानंतर घर उकललं आणि त्यानंतर गड्डे करणं चालू आहे. तर इथं आपल्याला काढायचे आहेत दोन रूमा, एक संडास बाथरूम आणि एक हॉल. तशी जागा थोडी कमी आहे, पण आपण एक चांगलं एक पद्धतशीर असं घर बांधायचं इथं आता.
नंबर दिला होता ना त्याला तिथं.
आज चालू आहे चौथा दिवस. तर रेती इथं आणून ठेवली, तिकडून इथं आणायचे. कुठून माहिती आहे का? त्या काकाच्या घरापासून शंभर मीटरवर आहे. तिथून इकडं आणणार आहे. हजार रुपये घेतले मग. आणि चाललं आहे मिस्त्र्याचं काम चाललं, मसाला बनवणं. आजपासून काम म्हणजे रिअल काम चालू झालं आजपासून.
उसको कोई भी नुकसान द्या.
हम्म?
जाया कुछ नाही भाऊजी.
पाहिलं का?
हा.
संजू भाऊ लांजेवार.
हो हो अशोक बिहारी वाले.
हो.
तो कैसा चालू है काम आपका?
ये चालू है तो.
बढ़िया चालू है क्या?
हम्म.
तो मसाला बना रहे ना?
हो.
मसाला बन गया, अभी डाल रहे अभी.
कॉलम भरणं चालू आहे.
इकडे नाही गेलं कोणीच. तू चालली का? जा जा, गेला इथे सोबती गेला. जा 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 जा. फालतू तिकडे जाशील तर अजून बोंबलशील, जाऊ नाही दिलं म्हणून. तो आज का ये ही काम हुआ है, मतलब आज का एक कॉलम की जो है ना वो हो गया और बीच में से अभी प्लेन करने वाले हैं. आज ये वाला साइड और आ, कौन सा ये कॉर्नर वाला साइड वो करने वाले हैं. फिर इसके बाद पूरा मिट्टी ऐसा प्लेन करेंगे, वहाँ पे पूरा फिर ये पानी डालना पड़ेगा, पूरा इक्वल करना पड़ेगा उसको. उसके बाद फिर वॉल चढ़ाई जाएगी.
हा.
पानी मार लो.
पाहिजे.
तुमच्याच मतानं होईल बा.
असं बोलू नाही की कोणाचं.
अभी ये दीवार का काम चालू है. ये वाला पूरा होगा. यहाँ पे खिड़की बैठा है अभी और यहाँ पे ये वाला काम चालू है. तो ये दो दिन में अभी ये पूरा स्लैब तक चला जाएगा. दो तीन सज्जा सज्जापर्यंत चालू जाईल म्हणताय आणि काम आता प्रोग्रेसमध्ये जाता आहे.
सज्जे.
मिस्त्री साहेब आपले, तुम्ही ओळखत असाल यांना. तो आज का काम देखो, अभी ये वाला तो दीवार हो गया, अभी यहाँ से ये चालू है. अभी यहाँ पे ये है किचन छोटा सा और अभी ये वाली दीवार बांधना चालू है.
तो आज का अपडेट आपको बता रहा हूँ मैं. आज का अपडेट ऐसा है कि कल इधर का ये दीवार हुआ कल, और बाकी वो गड्ढा हो गया कल तक. फिर यहाँ से अभी ये कॉलम भरने वाले और आज का वो फ्रेम लगाने वाले हैं. तो आपको समझ में आया होगा कि आज का अपडेट क्या है. तो अभी ये रूम थोड़ा बड़ा दिख रहा है और वहाँ पे जो है ना दीवार बीच में जो सिंगल वाली, उधर से वो बाथरूम रहेगा. साइड में आप जो दिख रहे हो ना यहाँ पे इधर इधर, तो यहाँ पे रहेगा वॉशिंग मशीन, सॉरी और बेसिन रहेगा. और ये रहेगा अटैचमेंट संडास बाथरूम. और ये है पूरा हमारा रूम है रहेगा. यहाँ से कॉर्नर से दरवाज़ा है और बीच में थोड़ा स्पेस है, जाने आने के लिए वाला स्पेस है. और ये है किचन, ये साइड वाला. और वो एक छोटा सा ऐसा रूम बनाया है, उधर से एक दरवाज़ा रहेगा और यहाँ से एक बीच में से एक दरवाज़ा. किचन के लिए तो एक सेपरेट ऐसा दरवाज़ा नहीं है, पर एक पोर्च है वो, मतलब जाने के लिए ऐसा कुछ. और बीच में मतलब जैसे है किचन है तो आप खिड़की रहेगा बड़ा वाला. तो ऐसा आज का अपडेट है, आपको पता होगा, ठीक है. तर आज आपण ना हे दरवाजाचे फ्रेम लावले आहे, ठीक आहे, पाहून घे.
अच्छा,
आणि आज मिस्त्री एकटेच आहे, त्याने सगळे करून राहिले ते. बहुत मेहनत केली आज.
लगेच लागत होता का? सांगितलं नाही, अर्धा इंच होता ते. तीन एक इंच पाहिजे मला.
बरोबर पकडा
हा.
पाडा तिकडं.
कबाब कबाब
बरोबर सिस्टमॅटिक लावावं लागते.
हा.
जे आपण सेंटिंग बरोबर ठोकतो तेव्हा आणि खालवर झाली नाही पाहिजे आपली स्लाब, त्यासाठी पूर्ण इक्वल आणायला लागते. तर आपली मिस्त्री काम करून राहिले बा इकडे.
असं बघ.
सो गाइज, हो गई मेरी यहाँ पे स्लॅब डाल के. तर हे आहे साडेचार इंचीची, सॉरी, पाच इंचीची स्लॅब टाकली. तर म्हणजे अशी जाड पण नाही का, पाच इंचीची आहे. आणि हे इकडं आपलं एक घर आहे, तर याला जॉईन केलं आहे. आणि हे जे आहे थोडी वर झाली स्लॅब, ही इकडे खाली. हे अगोदर बांधलं ना आम्ही ना, तर हे आता आपलं मोठं झालं घर आणि याच्यावर आणखी एक आपल्याला बांधायचं आहे. तर आज आमचा स्लॅबचा दिवस होता, स्लॅबचं झालं काम. तुम्हाला अंदरचे दाखवतो आम्ही अंदर किती रूमा केल्या म्हणते.